Hello guys, good morning. मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही साताऱ्यामध्ये आहोत. काल आलो आहे, काल आम्ही संध्याकाळी पोचलो. ताईचं दुपारी आलेत, आम्ही रात्री आलो आणि मग रात्री मस्त थोडंसं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलं. मग सगळे गाणे वगैरे थोडं एन्जॉय केलं आणि मग रात्री झोपलो, कारण काल लवकरच झोपलो, जास्त उशीर नाही केला, कारण सगळे ट्रॅव्हलिंगमध्ये खूप थकलेले, म्हणून सगळे लवकर आणि उशिरा उठले सगळेजण. सकाळी जास्त लवकर नाही उठले, नऊ कोण नऊला दहाला असे उठले नाही. आता मस्त सगळे फ्रेश होऊन नाश्ता झाला अर्ध्यांचा. मला थोडं उशीर झाला कारण मी आवरत होती, चिन्मयचे कपडे वगैरे होते धुवायचे. चिन्मयची थोडी तब्येत डाऊन झाली रात्री, कारण त्याने क चिन्मय निवा निवेनची आणि यांच्या आणि भाईंची तब्येत थोडी डाऊन झाली, कारण त्याने रात्री ते कोल्ड्रिंक प्यायलं, ते त्याला सूट नाही झालं चिन्मयला. आणि निवेनला पण निवेन पण खूप उलट्या करत होता रात्री. तर आता काय नाही, आता बरे आहेत, औषधे दिले त्यांना दोघांना पण, आता मस्त खेळत आहेत दोघंजणं. आणि आता मस्त मी पण आता आताच फ्रेश झाले. वरती आहे, वरती दोन रूम आहेत, तिकडे आहे मी. वरती मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता खाली जाणार आहे. ताईसाने मार्केटला गेले ताईचं भाजी वगैरे काय आणायला, आणि ऐश्वर्या, मी आणि वर्षाताई आम्ही किचनमध्ये आवरावर करतोय. नाश्ता झाला ऑलमोस्ट, आता मी पण करणार आहे नाश्ता. मी आणि क्रिश करायचं बाकी आहोत आणि ऐश्वर्या करतो पटापट आणि मग सगळं जेवणाला
नाश्ता करायला अंडा हाफ फ्राय, पाव आणि चिकन घेतलं थोडंसं रात्रीचं. आणि ते जेवणाची तयारी करायला घेतलं ऐश्वर्याने. ते क्रिश बसला नाश्ता करायला आणि ते असे birthday boy Chinmay. Chinmay, happy birthday बच्चा.
Thank you.
Gift काय पाहिजे?
हा.
गिफ्ट काय पाहिजे?
दुकानात.
हा, कुठं?
दुकानात. दुकानात.
दुकानात.
पप्पांकडून कम्प्युटर घेणार आहे.
सगळं बनवायला आता फ्राय करायला घेतलंय. माकल्या आहेत या आणि ते कोलबी मॅरिनेशन करून ठेवलंय. आता काही आल्यावर बघू काय ते. पहिला आता आम्ही हे करून घेतो. इथे भात ठेवलाय आणि वर्षात त्यांनी फ्राय करते.
व्हिएतनाम नको, हा व्हिएतनाम स्वस्त आहे.
दोन आहेत.
व्हिसा फ्री आहे व्हिएतनाम.
म्हणजे असं काय टाकलंय विकलंय.
मला वाटलं मला घाबरलं. काय कोलबी, खोपली, कांदा आणि वहिनी.
ताई मटण बनवतायत आज स्पेशल.
आणि तुम्ही तुम्ही स्पेशल कोलबी, माकल्या, पापलेट.
पापलेट.
पापलेट भरायला घ्यायला
थांबा मी
ये घे.
इथे इथे बस तू, इथे उभा राहा.
लास्ट पत्ता कोण लावते? लास्ट पत्ता,
हा लास्ट पत्ता दहा रुपये.
लास्ट पत्ता पाच रुपये.
लास्ट पत्ता.
एक माणूस बसला पिसायला, डाव सगळा तिथंच जाणार आहे. पत्ता.
हे आम्ही दोन जण आहे.
दोघंच जण. आतिश भाई पण लावतायत ना. बघा लास्ट पत्ता कोणाचा आहे तो. उन्नू गेली, उन्नू गेली, उन्नू गेली. तुझाच आहे.
ए, अजून कोण लावते का?
नाही नाही.
हा योगिताचा पत्ता आहे.
ए थांब थांब थांब, अस्मिता पण लावते.
ऐश्वर्याचा आहे.
नाही, अस्मिता लावते.
घ्या भाई, तुमचंच आहे, घ्या. घरी आले, घरी आले.
अस्मिता लावते, अस्मिता लावते.
लावताय?
बाई, थांबा.
भाईंचाच आहे का? भाईंचाच आहे.
तरी पण तसंच आहे.
मी काय सांगते, हा शशीबाईंचा आहे ना?
हा.
माझा आहे.
पण बसा, तुम्ही पण फॅमिली पूर्ण होईल.
मिट्टूचा एक.
हे बघ, इथे सगळे जण बसत फॅमिली.
काय म्हणता? मी वरचे कपडे काढले.
आई शपथ, आप मलाच आहे वाटतं.
तो पत्ता थांबा.
आई कोणला?
वियान, वियान, वियानला. बाबा सगळे पैसे तिकडेच चालले आहेत गवतेवाडीत.
ए, नाही, पत्ता चेंज झालाय, थांब.
माणसं बघा किती, नऊ जण बसतात, बसले तेरा चौदा जण.
बाई बरं का, बरोबर आहे का?
थांब, इथे, इथे, इथे.
तेरा जण हा?
बाई बाई.
दिवाल करीन बाय.
ए, ले, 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 ले.
अजून एकदा मार, अजून एकदा मार, अजून एकदा मार, अजून एकदा मार.
अशीच कशी मारायची राडला.
बाई असं करून करून, बाई असं करून करून स्किल बघता तुला येते का नाही.
बोलते येत नाही खेळता. इथं कैची पण मारते, मला पण नाही येत मारता, मला पण नाही येत. पत्ते झालेत खेळून.
एक मछली पाणी में गई छपाक.
बघवा कोण जिंकते. आणि पटापट बोलायचं, थांबायचं नाही कोणी. स्टॉप जातो आउट, बाहेर गेम मध्ये आउट.
हा, पहिला ते थोडस कृतिका आहे ना, एक्सप्लेन कर कसं खेळायचं ते.
हा, स्टार्ट. पटापट पटापट.
चालू
सांगा आम्हाला कसं खेळायचं ते.
स्टार्ट करूयात ना?
हा, तू स्टार्ट कर तुझ्यापासून.
नाही, पहिला एक्सप्लेन कर ना, ते पण व्हिडिओ.
मी बोलेन एक मछली, ताई बोलतील एक मछली, मग भाई बोलतील
नाही, काही नाही. पानी में गई छपाक. नहीं बोले दो मछली, दो मछली पानी में गई, पानी में गई, छपाक छपाक. तीन मछली, तीन मछली, तीन मछली पानी में गई, पानी में गई, पानी में गई, छपाक छपाक छपाक. मग चार मछली.
जेवढ्या मछल्या होतील तेवढा छप्पा आणि पाणी में.
पानी में गई. हा, ट्रायल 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 ट्रायल, एक एक ट्रायल ट्रायल.
एक मछली.
पाणी में गई.
दो मछली.
हा, बोल, पाणी में गई. छपाक.
नाही, आउट. मग छपाक.
ए पोरांना तिथं जाऊ.
गेमचं विनर आहे आराध्या गवते.
तो खेळू झाला ना.
रस दे, रस.
मी
हे गाईस, आज आहे आमच्या चिन्मयचा बर्थडे आणि त्याबद्दल
स्पेशल
स्पेशल मटन बनवलेलं आहे.
तर्रीवाला बनवलेला अरुण भाईंनी.
अरुण गवते.
अरुण शेठ गवते.
अरुण शेठ गवते.
ते पण तर्रीवाला मटण बनवलं मस्त आहे बघा तर्री.
Special mutton.
Special Satara special. चला आता मस्त
चला आता आम्ही जेवतोय. तुम्हाला पुढचा ब्लॉग थोडा वेळात सांगा कसं
लेले पापलेट हे आता दोनच बनवले, दुसरं संध्याकाळी बनवू. बनवलं फक्त ताईंना खायचं होतं म्हणून बनवलं. आणि ते बसले जेवायला ताई, मी आणि ऐश्वर्या आणि आता डॉलताई पण बसले. या दोघी गेलेले केक आणायला चिन्मयच्या बर्थडेसाठी. केक केक गाडीतच ठेवला वाटतं. मॅगी आराध्याने मॅगी बनवली आणि ते क्रिकेट खेळतात सगळेजण. हे बघ यांचं काय चाललंय.
येते तुला चालवत ती भारी. तिथं मस्त घोडा नाचत होता.
मस्त मी चिन्मयच्या बर्थडेचं डेकोरेशन केलंय, थोडंसंच केलंय छोटंसं. आणि केक इथे काय जास्त भेटले नाही केक, आम्ही छोटेसेच आणलेत केक. बघू उद्या महाबळेश्वरला जाणार होतो या, बघू आम्ही करू परत एकदा सेलिब्रेट त्याचा बड्डे. त्याला थीमवाला केक पाहिजे होता पण तो इथे नाही भेटला आम्हाला. आम्ही बऱ्याच ठिकाणी विचारलं पण नाही भेटला. मला वाटतं ते सिटीमध्ये भेटत असेल, इथे गावा ठिकाणी मोस्टली नाही भेटत. तर आता आम्ही आणलं आहे केक आणि थोडंसं डेकोरेशन पण केलं आहे थोडंसं उन्नताईंनी लावलं बाहेर केक आणलेत. ज्यांचा बंगला आहे रामभाऊ म्हणून, त्यांचा पण काल बर्थडे होता म्हणून त्यांना पण एक केक आणलाय आणि एक चिन्मयसाठी आणलाय केक. बघा इथे फटाके
अंगावर उडतील ना
चिन्मय भावाचा आणि मामा अँकरिंग करतायत.
आणि चिन्मय एकदम एक्सायटेड आहे केक कापण्यामुळे. चिन्मयने मला प्रॉमिस केलेला आहे की तो मोबाईल कमी वापरेल.
हा मग गिफ्ट कॅन्सल तुझं, मग गिफ्ट कॅन्सल होईल. प्रॉमिस करशील मामांना तरच मामा गिफ्ट घेणार आहेत तुला.
दो मछली पाणी में गई, दोन पापलेट पाणीच गेली.
अस्मी औषध करीत आहे. अस्मी मावशी.
तो जास्त
ए सगळ्या पोरांनी पण करायला आरती करा.
बेबी होते सांग, बेबी होते, बेबी बेबी होते आत्याला.
तुम्हाला ना तुम्हाला होईल.
तुला पाहिजे ना भाऊ बहीण चिन्मय?
चिन्मय तुला बहीण पाहिजे का भाऊ पाहिजे?
कर तो ऑप्शन कर. चाची
बोला.
या वर्षी भाऊ नको आहे.
चिन्मय.
पाच चारच पाचच महिने राहिले कसं.
दोस्त लोग आए आरती करने के लिए, चलो.
आरती त्या चॉकलेट त्याला स्वतःच खाते.
दोस्त लोग बाकी.
ओवाळ तरी आरती ओवाळ.
बोलले ना.
चैन बिन देशील चिन्मयला गिफ्ट? चैन बिन देशील? नको देऊ, नको देऊ चैन, नको देऊ म्हणून चैन नको देऊ म्हणून नको चैन,
मोठी चैन अंगठी घाल बाई.
चैन देऊ हिला, चैन देऊ त्याला.
चैन नको देऊ.
हे चारच झाल्या.
घ्या कृतिका मॅडम.
अरे
माझा त्याच्यात
माझं तुझ्या तुझ्याच कडे होता.
बसायला कशाला उन्नू.
ए राजमामा कन्फर्म.
Happy birthday.
काय यार चिन्मय मार.
नाही.
बाई आरती बघा.
हा, आता एकाने हे लावा, एकाने लावा कोणतरी. वियान तू लाव.
ठीक आहे.
चिन्मय सरळ बघ.
काय बाबू त्यांच्या आजीच्या आणि आईच्या.
याच्यात उभी होईल.
कर Chinmay. Happy birthday to you, happy birthday dear Chinmay, happy birthday to you. सगळं बाहेर जेवायला बसले.
काय पाहिजे तुला? काय देऊ? काय देऊ तुला?
इथूनच देते.
क्रिश, कसं झालं जेवण? हे मटन आणि इंद्रायणीचा राईस त्यांनी दिलाय. चिकन आहे आणि गावठी कोंबडा पण आहे आणि पापलेट भरलेला.
वियन बेसिन जवळ पाण्याची बॉटल आहेत बघ ना, आण ना.
सगळे हवेशीर मस्त मस्त भारी वाटतं जेवायला एकदम.
ना.